नमस्कार मित्रांनो, तुमचे Kalpi's Horror Stories मध्ये स्वागत आहे.
ही माझी खरी घटना आहे. यावर विश्वास ठेवायचा की नाही हे तुमच्या हातात आहे. मी एक ट्रक चालक आहे. त्या आठवड्यात मालकाच्या आग्रहाखातर मला तीन मोठ्या यात्रा कराव्या लागल्या. पहिली कोल्हापूरहून नाशिकला, दुसरी कोल्हापूरहून अहमदनगरला आणि तिसरी कोल्हापूरहून पुण्याला. तिसऱ्या प्रवासावरून परतताना मी प्रचंड थकलो होतो. माझे हात पाय जड झाले होते, डोळ्यांसमोर धूसर दिसू लागले होते. झोपेच्या आघाताने त्रस्त होण्यापूर्वीच मी एका छोट्या ढाब्याजवळ ट्रक थांबवला. रात्रीचे जवळपास अडीच वाजले होते. मी ट्रक सुरूच ठेवला आणि सीटवरच थोडा वेळ डोळे मिटून विश्रांती घ्यायला लागलो. सुमारे तीनच्या सुमारास अचानक माझी झोप मोडली. ट्रकच्या बाहेर पाऊल टाकताच मला एक विचित्र थंडी जाणवली. मी आलो तेव्हा हवामान अगदी सामान्य होते, मग ही थंडी अचानक कुठून आली? या विचाराने मन अस्वस्थ झाले, पण मी ढाब्याकडे निघालो. मी एक कप गरम चहा घेतला आणि बाहेर आलो. सोबत काही थंड पेयही घेतले, कारण पुढचा प्रवास लांबचा होता. पण अचानक माझी नजर पेट्रोल पंपावर गेली. तिथल्या सर्व लाईट्स बंद होत्या. ना तिथे कुठला कर्मचारी, ना कुठला दुसरा ट्रक चालक. ही जागा नेहमीच वर्दळीची असते, पण आज तिथे भयंकर शांतता होती. माझ्या मनात एक अज्ञात भीती दाटून आली, पण मी जास्त विचार न करता ट्रककडे परत फिरलो. मात्र ट्रकजवळ येताच माझी नजर समोरच्या सीटच्या दरवाजाकडे गेली. तो पूर्णपणे उघडा होता. कोणीतरी ट्रकमध्ये शिरून काहीतरी चोरत असावे या विचाराने मी ताबडतोब आत डोकावलो, पण आत कोणीच नव्हते. माझा पर्स आणि मोबाईल तसाच डॅशबोर्डवर पडले होते. आता माझ्या छातीत धडधड वाढली. मी टॉर्च लावून ट्रकच्या चाकांकडे पाहिले. कुठलीही समस्या नव्हती, पण तरीही मनात एक अनामिक अस्वस्थता जाणवत होती. मी स्वतःला सावरले, ट्रक सुरू केला आणि पुढे निघालो. जसा मी ट्रक हळूहळू पुढे न्यायला लागलो तसा माझा पूर्ण थकवा आणि झोप उडून गेली. डोळे पूर्ण उघडले. आजूबाजूला काहीतरी वेगळे घडत असल्याची जाणीव मनाला होत होती. मी मान एकाग्र करून अंदाज घेऊ लागलो. काही मिनिटातच मला स्पष्ट जाणवायला लागले की माझ्या मागच्या सीटवर कुणीतरी बसलेले आहे. माझी हिंमतच होत नव्हती मागे पाहण्याची, पण कोणीतरी माझ्या मागे असल्याचा स्पष्ट अनुभव येत होता. कोणीतरी माझ्या मागच्या सीटवर बसले होते. मी त्याच्या श्वासोच्छवासाचा आवाज ऐकू शकत होतो. काही क्षणांनी सीटच्या कापडावर नखे रुतवत असल्याचा आवाज यायला लागला. माझं संपूर्ण शरीर घामाने न्हावून निघाले होते. मी हळूहळू मान वळवून मागे पाहिले. माझ्या अगदी मागे एक भयान चेहरा असलेली आकृती होती. ती माझ्याकडे बघून विकृत हसत होती. त्याचवेळी अचानक एक तीव्र प्रकाशझोत चमकला. मी पुढे बघत जोरात ब्रेक दाबून ट्रक थांबवला. मागे वळून बघितले तर मागे कोणीच नव्हते. मी तत्काळ ट्रकच्या बाहेर पडलो आणि चेहऱ्यावर पाणी शिंपडले. घाबरलेल्या चेहऱ्याने मी ट्रकच्या कोणी आहे का नाही याचा अंदाज घेत उभा होतो. ट्रकमध्ये जाण्याची माझी हिंमत होत नव्हती. तेवढ्यात समोरून एक शुभ्र पांढरे कपडे घातलेला वृद्ध माझ्या दिशेने माझ्या जवळ आला.
बाळा, मला पंढरपूरपर्यंत सोडशील का? त्या वृद्धाने विचारले. रात्रीच्या या विचित्र वेळी हा माणूस इथे कुठून आला, असा प्रश्न माझ्या मनात डोकावला. पण त्यांच्या चेहऱ्यावर एक विलक्षण शांतता होती. मी होकार दिला आणि आम्ही प्रवासाला लागलो. वाटेत आम्ही थोड्या साध्या सोप्या गप्पा मारल्या. थोड्या वेळाने त्यांनी उतरायचे सांगितले. मी ट्रक बाजूला घेतला. उतरताना त्यांनी फक्त एक वाक्य म्हटले, बाळा, देवाचे नाव घ्यायला विसरू नकोस. तुला मीच तुला योग्य वेळी जागे केले होते. मी आश्चर्याने त्यांच्याकडे बघितले, पण दुसऱ्याच क्षणी ते अंधारात गायब झाले. थोडे पुढे गेल्यावर माझ्या मनात विचारांचे वादळ उठले होते. मी ट्रक एका बाजूला लावला, दोन्ही हात जोडले आणि डोळे बंद केले. त्या रात्री मला एक गोष्ट शिकायला मिळाली, या जगात काहीतरी असे आहे जे आपल्याला दिसत नाही, पण त्याची जाणीव नक्कीच होऊ शकते.